नमस्कार शेतकरी बंधूंनो, Shetichyn Navin vataमध्ये आपलं स्वागत आहे. तर शेतकरी बंधूंनो, मी आता आहे कराटी माळवाडीमध्ये. तर या ठिकाणी जर माझ्या मागं जर पीक पाहिलं तर हे आहे बोराचं पीक आहे, बोराचं झाड म्हणायचं, गावरान बोराचं झाड.
गावरान.
तर ह्या बोरांची जर का तुम्हाला जर माहिती सांगितली, उत्पन्न सांगितलं तर तुम्ही थक्क होऊन जाता. तर मी आत्ता ज्या बागेत आहे ती बाग आहे सुरेश लोणकर सरांची. तर त्यांच्याकडून आपण माहिती घेऊया. पण मी त्याच्यात पूर्वी एक थोडक्यात सांगतो, त्यांच्या बागेमध्ये आत्ता ही जी फळे आहेत ह्या फळांपासून एक 15 झाडे यांची आत्ता चालू आहेत. तर ह्या फळांपासून त्यांनी 2 लाख रुपयापर्यंत उत्पन्न मिळवलं आहे. हे कसं मिळवलं आहे हे त्यांच्याच तोंडून आपण ऐकू. चला तर.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी काराटी माळवाडी येथील सुरेश मल्हारी लोणकर हा शेतकरी बोलतोय आपल्यासोबत. मी जुलै महिन्यात गावरान बोराची ग्राफ्टिंग रायबोराच्या झाडाला रिकट घेतला आणि गावरान बोराचं ग्राफ्टिंग केलं. त्या ग्राफ्टिंगपासून जुलैपासून चौथ्या पाचव्या महिन्यात मला हे बोराचं उत्पन्न सुरू झालेलं आहे. हे बोराचं झाड माझ्या पाठीमागच्या साईडला तुम्हाला सगळ्यांना दिसतंय. हातात माझ्या फळं आहेत त्या बोराचे आज लाईव्ह चालू आहेत ती. आणि ह्याच्यासाठी मी काय केलं नेमकं, मी 10 वर्षापासून माझ्या 6.5 एकर शेतीत कुठलंही रासायनिक निविष्ठा वापरीत नाही आहे. माझ्या शेतात खत जर विकत घ्यायचं म्हणलं तर बावस्कर टेक्नॉलॉजींचं कल्पतरू, प्लॅन्टो, क्रियाजिन हे सोडून मी दुसरं खत कुठलंही टाकीत नाही. पूर्ण 100% सेंद्रिय ऑर्गॅनिक आहेत. दुसरी गोष्ट, बोराला मोहर लागल्यापासून ती माल सुरू होईपर्यंत दर 6 दिवसाला आलटून पालटून एकदा निंबोळी अर्क तर नंतर दशपर्णी अर्क अशा पद्धतीच्या मी फवारणी घेतलेल्या आहेत. मित्रांनो, ह्या फवारणी घेतल्यामुळं फळाचा स्वाद, मूळ स्वाद टिकून राहतो. कस्टमरला ती फळ खाल्ल्यामुळं समाधान लाभतं. आजही माझा स्टॉल माळवाडीत चालू आहे. 200 रुपये पर किलोने तिथून कस्टमरची झुंबड उठती. 10 किलो बोरं ठुली तर 1 तासातच संपतात. आणि विषमुक्त शेती करण्यासाठी सगळ्यांनी प्रवृत्त व्हावं. शेतीत बी न येता तण काढून तसंच शेतीत गाडलं जायला पाहिजे. आणि त्या पद्धतीने जर तुम्ही निश्चितपणे शेती केली तर तुम्हाला आत्महत्या करण्याचा प्रसंग येणार नाही आहे. माझ्या ह्या 12 गुंठ्यात 60 झाडं आहेत आत्ता, पैकी 15 झाडं 15 दिवसापूर्वी चालू झालेले आहेत. 15 दिवसात, 15 ते 20 दिवसात मला आत्तापर्यंत 24,000चं उत्पन्न मिळालेलं आहे. माझ्या झाडावर आज 90% माल अजूनही शिल्लक आहे आणि उर्वरित झाडं 60मधली बाकीची सुरू होणार आहेत. टप्प्याटप्प्याने ग्राफ्टिंग केल्यामुळं माझ्या स्टॉलला विकण्यासाठी टप्प्याटप्प्याने माल यावा त्या पद्धतीने मी नियोजन केलेलं आहे. माल जास्त झाला तर खपणार नाही आणि कमीही पडत नाही, अशा पद्धतीने दिवसाआड 6,000च्या मालाची विक्री मी करतो. तर सरासरी ह्या 15 गुंठ्यात माझं ऑन ॲव्हरेज 2 लाखापर्यंत मला 100% उत्पन्न मिळेल असा मला ह्या 15 झाडाच्या उत्पन्नावरून अंदाज आलेला आहे. तरी तुम्ही कृपया शेतात कुठलंही रासायनिक खत न वापरता शेणखत आणि ह्याच्या अगोदर मी 2-3 खतांची जी नावं आपल्यासमोर सादर केली ती वापरावीत. आणि तुम्हाला पाहिजे असेल तर माझ्या शेतीत ज्वारी, गाजर, मेथी, कोथिंबीर टोटल कशालाही युरिया मिक्सचर वापरलेलं नाही आहे. माझ्या शेतीत समोर ह्या बोराच्या पूर्वेच्या साईडला गाजर आहेत. गाजराला 1 महिना पाणी नाही, एकही गाजर सुकलेलं नाही, कारण त्याला कुठलंही रासायनिक खत दिलेलं नाही आहे. 100% सेंद्रिय आहे. आणि दुसरी गोष्ट, बोराचा स्वाद, आकार आणि चव ह्याच्यामुळं कस्टमर फोन करून माझ्याकडे येतात बोरं नेण्यासाठी. तरी कृपा करून तुम्ही जास्तीत जास्त सेंद्रिय शेतीकडे वळावं आणि सुखी समृद्ध जीवन करावं, हेच माझी इच्छा. माझं वय आता रनिंग 68 वर्षाचं आहे. मी साधारण 40 वर्षापूर्वी क्रॉप्स आणि ॲनिमल हजबंडरी विषय घेऊन 12वी सायन्स सुटलो आणि शेती आणि दुग्ध व्यवसायाकडे वळालो. नंतर हळूहळू या फळबागेकडे वळालेलो आहे. आत्ता फळबाग माझी 10-12 गुंठे, भविष्यात मला 3 ते 4 एकर हे क्षेत्र फळबागेखाली आणायचं आहे आणि दुष्काळातही सक्षम असं उत्पन्न देणारं हे फळ आहे. मित्रांनो, मी विषमुक्त किंवा ऑर्गॅनिक शेतीच का करायची ठरवलं, तर मी वेगवेगळ्या तज्ज्ञांचं किंवा आता पूर्वीची शेतकरी पिकावर रोग पडत नव्हता, फवारणी करीत नव्हती. आजही मी माझ्या पिकावर कुठलंही इतर ज्वारी, बाजरी, गहू, हरभरा याच्यावर फवारणी न करता किंवा वाटलीच गरज तर दशपर्णी अर्क किंवा निंबोळी अर्कच मारतो. त्याच्यामुळं सेंद्रिय शेतीमुळं खर्च कमी होतो, उत्पन्न कमी निघतं असा गैरसमज आहे आणि जमीन जिवंत राहते. मित्रांनो, मी हे जे खताचा खत खोडाला क्रियाजिन, कल्पतरो आणि प्लॅन्टो सर्वसाधारण 1.5 क्विंटल दोन्हीचा बेसल डोस आणि अधिक शेणखत आणि लेंड खत खोडाला भरलं होतं आणि आतापर्यंत ह्या झाडांना 2 पाणी दिलेले आहेत आणि त्याच्यावरच आज हा बाग ॲक्टिव्ह आहे. आता एक पाणी देऊन बागाचा वाढा पडेल, म्हणजे शेतीला पाणीही ह्या फळझाडांना पाणीही कमी लागतं. ह्या गावरान झाडाचे बोरं काढण्याची पद्धत अशी आहे की दिवसाकाठी मी 8-9 तासात 10 किलो बोरं काढतो आणि ह्या बोराचं अतिशय कष्टाचे आणि जिकारीचं काम आहे, कारण ह्या बोराला माझ्याबरोबर ज्या शेतकऱ्यांनी बागा लावल्या तेवढ्या सगळ्यांनी मोडून काढल्यात बागा. कष्ट आहे पण 100% फायदाही आहे.
कोणाला माझ्या ह्या बागेविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर मुक्काम माळवाडी, पोस्ट काराठी, तालुका बारामती, सुरेश मल्हारी रोनकर. माझा मोबाईल नंबर, मोबाईलवर सुद्धा संपर्क करू शकता, 9923868953. मित्रांनो, माझ्या शेतात आतापर्यंत तुम्हाला जेवढ्या माल सांगितला, ज्वारी, बाजरी, गहू, हरभरा, बोर, ह्या मोरगाव बारामती पुणा रोडवर माझा स्टॉल आहे. त्या सदरच्या स्टॉलवरच मी उभा आहे आता आणि ह्या स्टॉलवरच शेतातला संपूर्ण माल मार्केटला न नेता अख्खा माल इथं स्टॉलवर विकला जातो.